Good afternoon student. आजच्या तासामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारं 6 नंबरचं साधन पाहणार आहोत. ते म्हणजे ग्रँट्स, अनुदाने. या पूर्वीच्या तासाला आपण सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारी 5 साधनं पाहिली. त्यामध्ये टॅक्स आहे, शुल्क आहे, सुधारणा कर आहे, सार्वजनिक उपक्रमापासून मिळणारे उत्पन्न आहे, दंड आहे. या तासामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारं 6 नंबरचं साधन पाहणार आहोत, ते म्हणजे अनुदान. आता अनुदान म्हणजे काय? सुरुवातीला अनुदान म्हणजे काय लक्षात घेऊया. नंतर कोण कोणाला अनुदान देते हे पाहूया. नंतर अनुदानाचे प्रकार, अनुदान कशासाठी दिलं जातं, एखाद्या देशाला मिळणारं अनुदान का मिळतं आणि ते कशा प्रकारचं असतं, कोणता देश कोणत्या देशाला अनुदान देतो आणि हे अनुदान त्याचे काय परिणाम होतात याविषयी सविस्तर चर्चा आपण या तासामध्ये करणार आहोत. तर थोडक्यात या तासामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारं अनुदान हे जे साधन आहे त्या अनुदानाचा अर्थ पाहणार आहोत, अनुदानाचे प्रकार पाहणार आहोत आणि हे अनुदान का दिलं जातं व कशासाठी दिलं जातं हे आपण अभ्यासणार. अनुदान म्हणजे काय? अनुदान कोणाला दिलं जातं, अनुदानाचे प्रकार काय आणि सातत्याने अनुदान घेतलं तर त्याचा काय परिणाम होतो, हे या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर अनुदानाचा अर्थ सरकारने सहाय्य करण्यासाठी दिलेली रक्कम म्हणजे अनुदान. अनुदान म्हणजे काय? सरकारने सहाय्य करण्यासाठी दिलेली रक्कम म्हणजे अनुदान. म्हणजे हे अनुदान दिल्यावर सरकारला कोणतीही सेवा किंवा उत्पन्न प्राप्त होत नाही. सरकारनं हे अनुदान दिल्यानंतर ज्याला हे अनुदान मिळालं त्याला त्याची मदत होत असते. म्हणून सरकार सहाय्य करण्यासाठी काही रक्कम अनुदान म्हणून देत असते. अशी जेव्हा अनुदान म्हणून रक्कम सरकारकडून खर्च केल्या जाते त्याला अनुदान असे म्हणतात. आणि ह्या अनुदानामुळे उत्पन्न कोणाला प्राप्त होते? कारण आपण सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारी साधने पाहत आहोत. मग अनुदान दिल्यामुळं सरकारला उत्पन्न कसं प्राप्त होते हे समजून घ्यावं लागेल. तर आजकाल जगातील बऱ्याच देशांनी संघीय राज्य पद्धती स्वीकारलेली आहे. एक मुख्य केंद्र सरकार असतं आणि बाकी घटक राज्य असतात, त्यांचं सरकार असतं. त्यानंतर त्यामध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरील सरकारे असतात. उदाहरणार्थ पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, स्थानिक पातळीवरील हे सरकार असतात. तर या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारला त्यांच्या गरजा भागवण्यासाठी उत्पन्न कमी पडते म्हणून अनुदान देतात. राज्यातील परिस्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारला अनुदान देते. म्हणून केंद्र सरकारने राज्य सरकारला अनुदान दिलं तर राज्यातील सरकारचं उत्पन्न वाढतं. तसंच राज्य सरकार सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांना अनुदान देतं.
म्हणून राज्य सरकारपासून स्थानिक स्वराज्य संस्थांना अनुदान मिळतं. अशा प्रकारे केंद्र सरकारकडून राज्य सरकारांना अनुदान मिळतं, राज्य सरकारकडून त्यांच्याच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांना अनुदान मिळतं. म्हणून हे उत्पन्न ज्याला अनुदान मिळतं त्यांना अनुदानापासून उत्पन्न मिळतं. आता केंद्र सरकारला उत्पन्न मिळतं का अनुदानापासून? हो, केंद्र सरकारला सुद्धा अनुदानापासून उत्पन्न मिळतं, परंतु हे अनुदान केंद्र सरकारला कोण देतं? तर विदेशातील सरकार, दुसऱ्या देशातील सरकार. एखाद्या देशामध्ये जर काही संकट आलं, काही मागासलेली परिस्थिती असेल, ते संकट दूर करण्यासाठी किंवा ते मागासलेली परिस्थिती दूर करण्यासाठी विदेशातील सरकार देशातील केंद्र सरकारला अनुदान देते. म्हणून अशा प्रकारे विदेशातील सरकारने जर देशाला अनुदान दिलं तर केंद्र सरकारला उत्पन्न मिळते. केंद्र सरकारनं जर घटक राज्याला अनुदान दिलं तर राज्य सरकारला उत्पन्न मिळते अनुदानामार्फत. आणि राज्य सरकारने जर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांना अनुदान दिलं तर या स्थानिक स्वराज्य संस्थांना अनुदानापासून उत्पन्न मिळते. म्हणजे यामध्ये दुसरा मुद्दा क्लिअर झाला की अनुदान कोण कोणाला देतं आणि ते अनुदान दिल्यानंतर कोणाला उत्पन्न मिळतं. आता तिसरा मुद्दा आपण समजावून घेऊया, अनुदानाचे प्रकार. तर अनुदानाचे प्रकार दोन सांगतायत. एक प्रकार आहे सर्वसाधारण अनुदान आणि दुसरा प्रकार आहे खास अनुदान, Special grants and general grants. सर्वसाधारण अनुदाने आणि खास अनुदान. आता सर्वसाधारण अनुदाने म्हणजे काय? जे अनुदान सामान्य उद्देशाने दिलं जातं, जे अनुदान सामान्य उद्देशानं दिलं जाते त्याला सर्वसाधारण अनुदाने असे म्हणतात. आणि या उलट जे अनुदाने विशिष्ट उद्देशाने दिली जातात, खास अशा विशिष्ट उद्देशानं विशिष्ट कामासाठीच दिली जातात, त्याला त्या ठिकाणी खास अनुदाने असे म्हणतात, स्पेशल अनुदान, स्पेशल ग्रँट्स असे म्हणतात. मग या ठिकाणी तिसरी गोष्ट क्लिअर झाली. पहिली म्हणजे अनुदान म्हणजे काय, अनुदानामुळे कोणाला उत्पन्न मिळतं, आणि तिसरी बाब अनुदानाचे प्रकार दोन आहेत आणि त्यामध्ये सर्वसाधारण अनुदान म्हणजे काय आणि खास अनुदान म्हणजे काय.
आता हे अनुदाने का दिली जातात, कशासाठी दिली जातात, त्याची काही उदाहरणं पाहूया. उदाहरणार्थ वाहतुकीच्या सोयी वाढवण्यासाठी अनुदान दिलं जातं. एखाद्या राज्यामध्ये वाहतुकीच्या सोयी नसतील तर केंद्र सरकारकडून राज्य सरकारला त्या वाहतुकीच्या सोयी निर्माण करण्यासाठी अनुदान दिलं जातं. तसंच दळणवळणाच्या सोयी जर एखाद्या राज्यामध्ये नसतील तर त्या दळणवळणाच्या सोयी वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडून राज्य सरकारला अनुदान. तसंच एखाद्या राज्यामध्ये आरोग्यविषयक सोयी सुविधांची कमतरता असेल तर केंद्र सरकारकडून त्या राज्याला आरोग्यविषयक सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी अनुदान दिले. किंवा एखादा प्रदेश मागासलेला असेल आणि इतर प्रदेश विकसित असतील, म्हणजे प्रादेशिक असमतोल असेल, तर केंद्र सरकार हा असमतोल दूर करण्यासाठी मागासलेल्या प्रदेशाला अनुदान देते. तसंच शिक्षणाचा प्रसार करावयाचा असेल तर त्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारला अनुदान देते. किंवा एखादं संकट आलेलं असेल एखाद्या राज्यामध्ये किंवा एखाद्या देशामध्ये तर त्या देशाला इतर देशातील सरकारे अनुदान देतात. उदाहरणार्थ एखाद्या देशामध्ये भूकंप आला, फार मोठी वित्तहानी आणि जीवितहानी झाली, तर अशा वेळेस त्या ठिकाणी मदत म्हणून इतर देशातील सरकारे अनुदान देतात. अशा प्रकारे वाहतुकीच्या सोयी, दळणवळणाच्या सोयी, आरोग्याच्या सोयी, प्रादेशिक असमतोल, शिक्षणाचा प्रसार आणि संकट इत्यादी कारणासाठी अनुदान दिल्या जाते. आता एखाद्या देशाकडून दुसऱ्या देशाला मिळणारं अनुदान कशा स्वरूपाचं असतं ते लक्षात घेऊया. तर इतर देशाकडून एखाद्या देशातील केंद्र सरकारला मिळणारं अनुदान हे वित्तीय मदतीसारखं असतं. एखाद्या देशामध्ये काही संकट आलेलं असेल किंवा फारच मागासलेला असेल तर त्या देशाला इतर देशातील सरकारे वित्तीय मदत करतात. तसंच त्या ठिकाणी अडचण आली असेल तर लष्करी मदत सुद्धा करतात. तसंच एखादा देश तंत्रज्ञानाच्या बाबतीत मागासलेला असेल, त्यामुळे विकसित देशाला जर त्या देशासोबत व्यापार करणं कठीण जात असेल तर अशा वेळेस तंत्रवैज्ञानिक मदत सुद्धा, तंत्रवैज्ञानिक अनुदान सुद्धा इतर देशातील सरकार एखाद्या देशाला करीत असतं, अनुदान देत असतं. म्हणजे इतर देशाकडून केंद्र सरकारला मिळणारं जे अनुदान असतं ते वित्तीय मदतीच्या स्वरूपात असतं, लष्करी मदतीच्या स्वरूपात असतं किंवा तंत्रवैज्ञानिक मदतीच्या स्वरूपात असतं. सर्वसामान्यपणे जर आपण पाहिलं, प्रगत देश हे गरीब देशाला अनुदान देत असतात. मग हे अनुदान देताना कशा पद्धतीनं अनुदान देतात, कोणत्या बाबीवर अनुदान देतात, त्याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर आरोग्य विषयक अनुदान. म्हणजे एखाद्या देशामध्ये जर काही साथीचे रोग आले किंवा त्या ठिकाणी आरोग्यविषयक सोयीसुविधा नसतील तर त्या ठिकाणी आरोग्यविषयक सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी प्रगत देश गरीब देशाला अनुदान देतो. तसंच एखादा देश शिक्षणाच्या बाबतीत मागासलेला असेल तर त्या देशातील शैक्षणिक पातळी उंचावावी म्हणून प्रगत देश गरीब देशाला शैक्षणिक सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी अनुदान देतो. एखाद्या देशामध्ये वाहतुकीच्या सोयी नसल्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये अडचणी निर्माण होतात, त्यामुळे प्रगत देश गरीब देशाला वाहतुकीच्या सोयी निर्माण करण्यासाठी अनुदान देतो. एखाद्या देशामध्ये औद्योगिक विकास झाला नसेल तर त्या देशामध्ये औद्योगिक विकास होण्यासाठी पायाभूत संरचना निर्माण करण्यासाठी प्रगत देश गरीब देशाला अनुदान देतो. एखाद्या देशाचा आर्थिक विकास फारच मंदावला असेल किंवा आर्थिक विकासाचा वेग फारच मंद असेल तर प्रगत देश, विकसित देश अशा गरीब देशाला आर्थिक विकासाचा वेग वाढवण्यासाठी अनुदान देतो. अशा प्रकारे प्रगत देशाकडून गरीब देशाला अनुदान प्राप्त होत असतं. परंतु सातत्याने प्रगत देशाकडून गरीब देशानं जर अनुदान घेतलं तर त्या प्रगत देशाच्या सातत्याने अनुदान देण्याचा परिणाम त्या ठिकाणी गरीब देशावर होत असतो. सातत्याने प्रगत देशाने अनुदान दिल्यामुळं प्रगत देशाचा उपकाराचा बोजा वाढतो. प्रगत देश सारखे आपल्यावर उपकार करत आहे असा उपकाराचा बोजा वाढतो आणि असा जर उपकाराचा बोजा श्रीमंत देशाचा गरीब देशावरील वाढला तर गरीब देशाचं राजकीय स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकते, राजकीय स्वायत्तता धोक्यात येऊ शकते. म्हणून श्रीमंत देशाकडून गरीब देशानं सातत्यानं अनुदान घेणं हे त्या ठिकाणी राजकीय स्वातंत्र्य व स्वायत्ततेला धोकादायक ठरू शकतं. अशा प्रकारे अनुदान म्हणजे काय, अनुदानाचे प्रकार आणि कशा प्रकारे अनुदान मिळतं हे आपण या तासामध्ये पाहिलेलं आहे. या ठिकाणी आपण थांबूया आणि सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारं पुढचं साधन दुसऱ्या तासामध्ये आपण अभ्यासूया. धन्यवाद.